काय वाढवलेलं आहे?
काय करायचं करा कोणाला विचारतो काय करायचं.
अरे बोलतायत ना एक जण, शांत राहा ना.
अहो त्यांना कळायला पाहिजे ना, 17 तुम्हाला मध्येच करून द्यायची, आपण समन्वय केलेला आहे. हे सगळं करणारे डॉक्टर जबाबदार आहे. मग आम्ही काय मूर्ख काय सगळं सहन करायला? मग दम देतो म्हणजे काय? तुम्ही काय दम देता काय आम्हाला?
चला तिकडं.
तुमचं किती दिवस सहन करायचं?
पर्सनल नका ना राव.
अहो सर, तुम्हाला सगळा विषय माहिती आहे. 17 डाम त्यांच्या आपण पाय पडलेले.
राजकारणाचं ठिकाण राहील एवढं.
त्यांना कळायला नको का राजकारण? आम्ही काय करू, आमचा प्रश्न आहे.
अरे तुला प्रश्न आहे, तू करताल.
माझं ऐकू डॉक्टर साहेब, 10-15 वर्ष मी तुमचं सगळ्यांचं ऐकत गेलेलो आहे. मग तुम्हाला नव्हता विषय सांगितला की काय घडतं काय नाही. त्यांना जास्त
बरं ऐका ना हो,
आम्हाला नाही वाढवत, पण तुम्ही कशाला वाढवताय? हा? अहो, हे बघ, हे विषय तुम्हाला सगळा विषय माहिती आहे.
कायदा काय प्रत्येकाला अधिकार आहे.
आपण काय काय म्हणजे असं असं करायचं काय?
गुन्हा नाही ना.
हा? कोणाला अधिकार म्हणजे आमची बदनामी करायला कोणाला पास दिलेला नाहीये.
सोशल मीडियाचा गुन्हा नोंदवला.
नाही नाही नाही, माझ्या बाबतीत हे खपून घेणार नाही मी. सोशल मीडिया फिशल तिकडे तुमच्या चुलीत घाला तिकडे सोशल मीडिया.
अरे मग आता काय आता गुन्हा कायद्यात बसेल ते
नाही नाही नाही, माझ्या बघा, मी कोणाच्या विरोधात बोलत नाही. माझ्या विरोधात कोणी काय स्टेटमेंट करायचं नाही.
कर ना.
आहे ना,
आहे का मग अशा मार्गाने होईल का?
मग करा ना, त्यांना काय करायचं त्यांनी दाखल करा. आम्हाला दाखल काय करायचं आम्ही ते करू.
मारामारी करून होणार आहे का?
नाही नाही महेशराव, एकटा कार्यकर्ता गाठून माणसं बोलून ही संस्कृती आहे का तालुक्याची?
तोच मुद्दा आहे.
आमची संस्कृती नाही, म्हणजे तुमची संस्कृती का डॉक्टर साहेब?
बाहेरचे लोक बोलवायचे, बाहेरचे लोक, बाहेरचे लोक बोलवायचे, ही पद्धत असते, ही पद्धत असते.
आमची संस्कृती नाही, तुमची संस्कृती आहे का? हा? आम्हाला संस्कृती शिकवता तुमच्या डॉक्टर साहेब, तुमच्या स्टेजवर जो माणूस बोलतो ती संस्कृती आहे का?
थोडं शांत.
काय बोलावं काय काय नाही.
ही पद्धत बरोबर नाही.
अहो, आम्ही पाहिले तुमचा आदर करतो, आतापर्यंत आदर केला, एक शब्द तुमच्या विरोधात बोललेला नाही.
पहिली वेळ नाही आपली, पहिली वेळ नाही. बोलशील आमच्या बरोबर घासात घास खाले आपण, आणि तू त्याच्यावर हे माणसं सोडतो, त्याच्यावर माणसं सोडतो, त्याच्यावर माणसं सोडतो.
मी पण तुमच्यावर खालेले आहे, तुमचा आदर केलेला आहे. तुम्ही आम्हाला संस्कृती शिकवतात. तुम्हाला पटलं का ते?
अरे
अहो तुम्हाला पटलं का ते त्या दिवशीच?
तू हे असे माणसं सोडणे तुला पटलेलं आहे का?
तुम्हाला तरी पटलं का? हा?
मारामारी हा सोल्युशन नाही ना. मारामारी
मारामारी सोल्युशन आहे का बा?
तुम्हाला आम्हाला आम्हाला कळत नाही का?
मेडिकल करत चला आमची त्यांची सगळ्यांची.
हा करा
बघा काय वास्तव आहे. दारू पिऊन माणसं सोडता, मारामारी करायला पाठवता.
तुम्ही काय करता? करा सगळ्यांची मेडिकल करा ना, तुमच्यापासून सुरुवात करा सगळ्यांची.
सगळ्यांची करा जरा.
त्यांना कळायला पाहिजे एवढं सुज्ञ माणूस या सगळं वाढवलंय, त्यांनी वाढवलेलं आहे, आम्ही नाही वाढवलेलं. मग
येईल ना, चर्चेने बोलता येईल ना.
चर्चेमध्ये त्यांची भाषा पहा ना, त्यांना काय संबंध आहे वाढवायचा?
बोलता येईल चर्चेने.
तेव्हा तळपडे साहेब, हे बरोबर नाही. आमचा दोष नाही. मला सांगा तुम्ही ऐका एक मिनिट, तुम्ही सुसंस्कृतपणाची भाषा करता, तुमच्या स्टेजवर तो माणूस बोलतो, तुम्हाला पटलं का हे सगळं बोलायला? ऐकायला पटलं का तुम्हाला?
काय चुकीचा बोलला तो?
हा?
तो चुकीचा काय बोलला?
तुम्ही काय भाषा करता आमच्याकडं? आम्हाला कळत नाही का तुम्हाला? तुम्हाला तुम्हाला तर पटलं का?
तो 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 काय चुकीचा बोलला तो?
काय काय चुकीचं, काय चुकी सांगा ना मग.
त्याच्याबद्दल युक्तिवाद होईल ना, युक्तिवाद होईल ना त्याच्यावर.
हा?
माणसं पाठवायची असे.
म्हणजे काय म्हणजे? मग आमच्याकडे पैसे काय मग?
नाही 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 नाही, अहो, बोलायचं नाही.
हे
तुम्हाला चर्चा करायची ना, तुम्ही या आणि हे या, अशी चर्चा होणार नाही, ही चर्चा नाही.
सगळे काढतो, सगळे काढतो.
आम्हाला म्हणतो राव.
अहो, तुम्ही तुमची द्या फिर्याद, तुम्ही तुमचं काम करा. चला, तुमची फिर्याद द्या, चला, तुमची फिर्याद द्या.
आम्हाला सांगू नका काय करायचं ते.
त्यांना पण बाहेर काढा.
तुमचे दोन तीन आणि त्यांचे दोन तीन, बाकीचे बाहेर चला.
नाही तर हे बघा, ऐका, त्यांना बाहेर बोला, माफी माग, आम्ही निघून जातो, आमची काही तक्रार नाही. त्यांना सांगा आम्ही निघून जातो, आम्हाला काय वाद वाढवायचा नाही, आम्ही निघून जातो.
कायदेशीर प्रक्रिया करू. कार्यकर्त्यावर हल्ला झालेला आहे. हा, अगोदर ती प्रक्रिया करा. हे भाषण बिषण आणि बोलाचाली नंतर सीताबाई. हा, पहिल्यांदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. हल्ला झालेला आहे. हा, सुपारी देऊन मारामारी झालेली आहे, करायचं आहे.
कायदा त्यांना जसं आहे तसं आम्हाला पण कायदा आहे.
हा, अगोदर अगोदर करायचं.
सुरुवात आम्ही केलेली नाही, सुरुवात त्यांनी केलेली आहे.
हा, चला. हा, हे करायचंय.
कायदा त्यांना असेल तर कायदा आम्हाला पण आहे.
हो, कोणी कोणी सुरुवात हे बघा, हे करायचं.
आणि बघा साहेब, हे एका दिवसाचं नाही, अनेक वर्षापासून हे असेच फालतू धंदे करतात.
हल्ला झालेला आहे, क्लिअर कट मारलेला आहे कार्यकर्त्याला लाठ्या काट्यासहित. त्याच्यावर पहिल्यांदा कारवाई करा. बाकीचं आपण नंतर पॉलिटिकल चर्चा नंतर होईल. पॉलिटिकल चर्चा नंतर होईल.
त्यांनी आमचे जे आरोप केले
या तालुक्यामध्ये एक आदिवासी ठाकर समाजाचा अध्यक्ष म्हणून काम पाहतोय आणि आम्ही सतत मारुती मेंगाळ साहेबांच्या मागं असतो 5-6 जणं आणि त्यांनी आमच्यावर खूप खाल्ल्या थरावर टीका केली की हे चार टके फिरतात, घरी <clears throat> बायका कामाला जातात आणि त्यांच्याकडून 100-100 रुपये घेऊन पुढारपण करतात. पण आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्ही आमच्याच बायकांकडून पैसे घेतो. तसं याचं जर पाहिलं तर हा कोणत्या कोणत्या बायकाकडून पैसे घेतोय सगळ्यांना माहिती आहे. हा नालायक म्हणजे खरं तर सगळ्या तालुक्याला माहिती आहे. पण हा लय भूषण करीत असेल तर त्याला म्हणावं तूही आमच्या समाजाचा, आम्ही आहे, समाजा पद्धतीनंच वागलं पाहिजे. तू त्या सभेला 3 लोक होते फक्त आमच्या आदिवासी ठाकर समाजाचे आणि त्यांच्या पुढे आमच्या भाषेत बोलतो, म्हणजे आपल्याच समाजाची चव घालवण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून आमच्यातले काही कार्यकर्ते फक्त त्याला विचारायला गेले आणि तिथं सुद्धा तो दमदाट्या करू लागला. शेवटी कुणीही काय मरेलायचं दूध पित नाही. समोरचा जर आपल्यावर धावून आला तर जो चार मार खाणार आहे तो एक तरी लावणारच अशा पद्धतीने तिथं थोडा वाद वाढला. त्यामध्ये खरं तर आपल्याच तालुक्याचे <clears throat> शेतकरी नेत्यांनी असं मध्ये येऊन गोंधळ नव्हता घालायला लागत, पण त्यांनी अतिशय दुर्दैवी भाषा वापरल्यामुळं आणखी गोंधळ वाढला आणि हे भांडण इथपर्यंत आलं. खरं तर हे भांडण आम्ही इथपर्यंत आणणार नव्हतो. आमच्या समाजात जे काय होईल ते आम्हाला मान्य होतं. भले त्यांनी नंतर आम्हाला दोन शिव्या दिल्या असते तरी चाललं असतं, पण इतर लोकांनी त्यामध्ये अपशक केल्यामुळं आणखीन तीव्रता हे भांडण वाढलं आहे आणि हे पुढं कोणतं रूप घेईन याला जे काही नेते जबाबदार असतील त्यांनी याचा विचार करायचा आहे की जेव्हा दोन गटामध्ये तुंबळ भांडणं होतील तेव्हा या नेत्यांनी खरं तर मध्यस्थी केल्यामुळं हे गोष्टी वाढल्यात. याचा सर्व समाज आज साक्षीदार आहे की डॉक्टरांनी तिथं येऊन आपला उघडपणा दाखवल्यामुळं आणखीन काही तरुण तापलेत आणि म्हणून इथपर्यंत सगळेजण आलेत. आणि ही बातमी कळताच अजून लोक येण्याची शंका आहे. त्यामुळं आम्ही लवकरात लवकर इथं जे काय आमचं म्हणणं आहे ते मांडून आणि आम्ही घरी जाणार आहे. आम्हाला कुठलंही भांडण करायचं नाही आहे. पण तुळशीराम कातोरे यांना एकच विनंती आहे की आपली भाषा कुठं वापरावा याचं तरी अक्कल आल्याशिवाय टेजो जाऊ नको, एवढंच बोलतो थांबतो.
निवडणूक झाली आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीत एक प्रचार सभा म्हणून त्यांनी खरं तर एका गावात लावली आणि त्या सभेत आमचा एक नेता खरं तर आमच्या समाजाची बोली भाषा जी आहे त्या भाषेत खरं तर त्यांना टिंगल टवाळी करून खरं तर त्या भाषेचा अवमान केला आणि म्हणून आम्ही त्याला जाब विचारण्यासाठी सकाळी देवठाणमध्ये खरं तर 4-2 कार्यकर्ता जमलो. आमची एकच इच्छा होती की बाबा तू ज्या समाजाचं समजा भावना आपल्या तू त्या समाजाचा भावना दुखावल्या, तू त्या समाजाची 2 मिनिटात माफी माग, आमचं दुसरं काही म्हणणं नाही, आम्ही काय तुझ्यावर हल्ला करायला आलो नाही किंवा कुठल्याही प्रकारचे कार्यकर्ते तुझ्या मारामाऱ्या करायला आले नाही. परंतु तुळशीरामनं जे वाक्य केलं की बुवा ते 4-2 टगे ते त्यांच्या बायकांकडून 100-100 रुपये घेतात आणि राजकारण करतात. पण मी म्हणतो आम्ही आमच्या बायकाकडून 100 घेतो, त्या बायको मागत नाही ना. आज समजा आमचा इज्जतीत प्रश्न आहे, त्यांना असं खालच्या स्तरावर जाऊन खरं तर सगळे म्हणजे आमच्या समाजाचीच इज्जत घालवली. म्हणून आम्ही त्याला सकाळी देवठाणमध्ये त्या ठिकाणी त्याला विचारलं की बाबा तू असं समाजाविषयी का बरं अवमान करून घेतो, आपलं तू त्या समाजात जन्माला आलाय. त्या ठिकाणी त्याला ते सांगत असताना त्यानं लगेच डॉक्टरला फोन केला. तोपर्यंत काही कुठं कोणत्याही पद्धतीत काहीच झालेलं नव्हतं. आम्ही शांततेत विचारत होतो. डॉक्टर आले त्या ठिकाणी आणि लगेच आमच्या पोरांच्या काहींच्या गच्च्या धर अमकं धर. खरं तर डॉक्टर नसते त्या ठिकाणी आले तर 2 मिनिटाचा विषय होता, मिटून जात होता, इथपर्यंत हे गोष्ट येत नव्हती. डॉक्टर खरं तर आम्ही त्या कम्युनिस्ट पक्षामध्ये डॉक्टरांसोबत काम केलं आहे आणि ते आमचे गुरु आहे.
परंतु काही गोष्टी ज्या चुकीच्या असतील त्या चुकीच्याच म्हणलं गेलं पाहिजे. आम्ही त्यांचा आदर करतो, आम्हाला माहिती आहे, आम्ही त्यांच्यापासूनच कार्यकर्ते घडलेलो आहे. परंतु चुकीच्या दिशेला त्यांनी पाठिंबा देणं हे त्यांना योग्य नाही. त्यांनी सांगायला होतं त्या ठिकाणी का बाबा तुळशीराम तू बोललाय समजा समाजाविषयी तर तू दोन शब्दात माफी माग. परंतु असं काही न घडताना त्यांनी परत त्या ठिकाणी अरे रावी भाषा, कार्यकर्त्यांच्या गच्च्या धरणं हे करायला नव्हतं लागत त्या ठिकाणी. त्याच्यामुळं खरं तर हा वाद वाढला. एवढं बोलतो थांबतो. धन्यवाद.